गेले की आईनं म्हणजे दुसऱ्या शाळेत घालायचं आणि कुठं वृंदावनला पाठवलं. त्यावेळी तिथं सुद्धा गायी सुद्धा मुरलीनं भारावून गेल्या. गायी सुद्धा दिवसभर खेळायचा, दिवसभर खेळ खेळायचा आणि पुन्हा ठरवलं मुरली वाजवली की गायी घरला यायच्या. मग त्यावेळी ब्रह्मदेवाचं आपण गर्भहरण केलं, सगळं काय झालं, कारण कीर्तन आता आपल्याला वरचं वरचं घ्यायचं आहे. ते चरित्र इतकं सुंदर आहे की 3 तास तरी कीर्तनाला पुरू लागते. आणि मग तिकडं तिकडं लक्ष देऊ नका जास्त. खेळ मांडला रोज संध्याकाळी येताना पावा वाजवला की गाई गोळा व्हायच्या आणि घरला यायचं. असं 6 महिने चाललं, तोपर्यंत खेळ चालला. खेळ रोज हुतू आट्या पाट्या खेळ मांडियेला वाळवंटी गाई नाचती वैष्णव. हुतू आट्या पाट्या चेंडूल पुऱ्यान गोट्या, हुतू आट्या पाट्या चेंडूल पुऱ्यान गोट्या लाव मारिला या विठूचा गजर
हरी नामाचा
हा खेळ त्या ठिकाणी मांडला. पोरं सुद्धा भुलली. आता म्हणले खांदी भार पोटी भूक. खांदी काय घोंगडीचा भार आणि पोटामध्ये भूक लागली. काय करायचं? खेळ मांडला खरं आहे, पण आता असं खायचं नाही. असं कसं खायचं? तर म्हणजे कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कुणाची कोंड्याची भाकर आहे, कुणाची चपाती आहे, कुणाची पुरणपोळी आहे, कुणाची नाचण्याची भाकरी आहे, कुणाचं काय कसलं जेवण आहे. मग ते म्हणजे एका एकानं दडून दडून खाण्यापेक्षा एकत्र करायचं, एकत्र करायचं. आणि त्यावेळी ते कृष्ण जेवण एकत्र केलं आणि तो प्रसाद घ्यायला लागले प्रत्येक जण. रोजच रोजच हा कार्यक्रम चालला. मग ते देवाच्या हातचा प्रसाद खाऊन मस्त झाली पोरं. पोरं मस्त झाल्यावर काय झालं? कालियाच्या आशे, कालियाच्या आशे, देव जरी झाले माते, देव जरी झाले माते. एक दिवस ब्रह्मदेव आला. ब्रह्मदेव गवळ्याचं रूप घेतलं आणि त्या मेढ्यात घुसला. हात वर केला. हात वर केला कशाला? घास माग, प्रसाद मागण्यासाठी. देवानं ओळखलं, खाली मान आहे म्हणजे हे तुला इथं अधिकार नाही म्हणजे इथं मृत्यू लोकासाठी अवतार तुम्हा धरा या कारण. आता याच्यासाठी अवतार आहे म्हणजे तुला प्रसाद मिळणार नाही. तिथनं हाकलून लावला आणि त्या अपराधापोटी त्यानं काय केलं, निम्मी गाई वासरे आणि निम्मी गोपाळ पळवून नेले ब्रह्मदेवाने. पळवून नेले तर संध्याकाळी मोजताना बघितलं रोजचा आकडा नाही, म्हणून तितकी जितके गोपाळ पळवून नेले, गाई वासरं पळवून नेली, तितके रूप त्या कृष्णानं घेतलं आणि 6 महिने तो चालला होता प्रकार. आणि मग अशा वेळी तो खेळ खेळताना जो प्रसाद खाल्ला त्या प्रसादासाठी देव भुकेले. हा, आणि देव भुकेल्यानंतर रोज प्रसाद तसा चालला होता आणि तोच प्रसाद आता इथं काय करायचा आहे की 6 दिवसाचा काला, 6 जणांनी कीर्तनामध्ये काय काय सांगितलं, राक्षस सुंगी भजनावर तुम्हाला आठवलं नाही का? सुंगी भजनावर आठवते की नाही? काय काय सांगितलं तसं काहीच नाही. कारण आम्ही कुठल्या वेळी कुठला कार्यक्रम घ्यायचा हे आम्ही सुद्धा, कारण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती
जगाच्या कल्याणा संतांची विभूती.
हे
हे
अवतार तुम्हा धराया
अवतार तुम्हा धराया कारण. अवतार तुम्हा धराया कारण.
उजळया जनतन जीवा.
उजळाया जनतन जीवा, उजळाया जनतन जीवा.
जो कृष्णाने काला केला तो पारायणाचा 6 दिवसाचा काला महाप्रसाद म्हणून काल्याचा प्रसंग घ्यायचा. जे देवानं गोकुळामध्ये चरित्र केलं ते चरित्र आम्हाला 2 दिवस सपायचं नाही, नवे नवे महिनाभर चाललं तरी सपायचं नाही. कारण ते गुणवर्णन किती करायचं, 6 दिवसाच्या कीर्तनात आम्हाला काही कळत नाही, मग एका दिवसात किती कळत. ते जरी गोकुळची गुण गायत बसलं तर त्या गोकुळच्या लोकांचं भाग्य किती मोठं आणि आमचं भाग्य किती मोठं. रात्री सुंगी भजन बघितलं त्यामध्ये नाही का? हा, कारण बरीच केलीस मात कारभारणी, बरीच केलीस मात, वरान केलं पाताळ झालं शेपूट पडला.
बरीच केली समाज नाही बरीच केली समाज.
हो, म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही खाल्याचे, एकमेका देऊ मुखे सुखे घालू उंबरी. एकमेकाला द्यायचं आहे, कारण देवानी अमृत मंथनाच्या वेळी समुद्र मंथनात अमृत निघालं आणि ते अमृत कसं खायचं म्हणजे आपल्या हातानं खायचं नाही. हा, त्याचा नंबर पहिला, त्याचा नंबर पहिला. चिरमुर खायचं नव्हतं, अमृत प्यायचं आहे.
हा.
ते अमृत आपल्या हातानं खायचं नाही म्हणून प्रत्येकाला जाडशी बांधली, हाताला जाडशी बांधली. जाडशी बांधल्यानंतर खाता येईना, परंतु देव अक्कलवंत होती, देव बुद्धिमान. त्यांनी काय केलं, एकमेकाला चारलं. हात असा वापरायचा करायचा नाही. आणि तो काला, हा काला तो अमृताचा प्रसाद आहे आणि तो प्रसाद एकमेकाला चारायला सुरुवात केली. आणि राक्षसांना ते जमलं नाही, म्हणून अमृताचे अधिकारी कोण आहेत? लोक आहेत. म्हणून पाया पडले हुशार. तुका म्हणे वाळवंट
पुण्याला आहे. Do not disturb mode वर कोणाला.
वैकुंठी ऐसे नाही, वैकुंठी ऐसे नाही. जय विठ्ठल जय जय. सुंदर ते ध्यान
सुंदर
हेची सर्व सुख.
तुका म्हणे
आवडीने आवडीने आवडीने.
तुळसी हार
जय गोपाल.
आवाज आवाज.
आता मला काय त्याचा अभंग जिंके लागले.
अवघ्या सोडियल्या मोठा हरिचा धई काला अवघ्या सोडियल्या मोठा हरिचा धई काला गोमटा.
अवघा सोडियल्या मोठा हरिचा धई काला.
वा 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 वा.
झारे झारे धई भात आम्हा देतो पंढरीनाथ.
65 जण बघा ते, 65 जण.
पंढरीनाथ.
बाहेर कर.
गोपाला गोपाला.
इकडे इकडे फिरू म्हणायला लागला रे. तिकडे बाबा तर थांब. फिरू काय काय मी जगा की मी फिरतो.
देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. राधा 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 कृष्ण राधा. राधा राधा. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.